तर पहिला पॅटर्न आहे हा KGF स्टोनमध्ये. स्टोनमध्ये अत्यंत सुंदर असा कलर चार्ट असणार डिझाईनचा आहे. काठपदरमध्ये कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे ग्रीन कलरची, पैठणी कलरमध्ये साडी बघू शकता. अतिशय सुंदर ग्रीन कलरचा पदर येणार आहे आणि जे पदरला आहे ना फ्रंटच्या बाजूनीला स्टोन येणार आहे. बघू शकता साडी तुम्ही, एकदम अतिशय सुंदर अशी साडी आहे. आणि साडीची जी किंमत आहे फक्त आणि फक्त 450 रुपये. 450 रुपये तुम्हाला साडीची डिलिव्हरी पोच मिळणार आहे. ज्या ताईंना दिदींना जो कलर आवडेल त्याचा स्क्रीनशॉट टाका.
कलर टाकून
सगळे कलर तुम्हाला दाखवून देतो मी. ऑरेंज कलर आहे, पैठणी कलर आहे, पैठणी हा मध्ये एक डार्क ब्ल्यू कलर आहे, रामा कलर आहे. कलर चार्ट बघून घ्या. राणी कलर आहे. 1 2 3 4 5 6, 6 कलरचा चार्ट आहे. ज्या पाहिजे त्यांनी स्क्रीनशॉट मारा, साडी तुम्हाला ऑनलाईन डिलिव्हरी मिळून जाईल. आणि साडीची किंमत परत एकदा सांगतो, फक्त आणि फक्त 450 रुपये. एक पण कलर असा सोडण्यासारखा नाही, सगळे सुंदर कलर, तुम्ही द्यायला घ्यायला सुद्धा याचा वापर करू शकता. या रेटमध्ये स्टोन वर्क नाही भेटू शकत. 450 रुपये किंमत आहे फक्त साडीची. सध्या लग्न सीझन चालू आहे देण्या घेण्याचं, पण सध्याच्या हिशोबाने आपण एक पॅटर्न आणलेला आहे कमी रेटमध्ये. 170 रुपयात साडी मिळणार आहे फक्त, फक्त आणि फक्त 170 रुपयात. लाईट वेट कपडा आहे एकदम आणि विथ ब्लाऊज साडी आहे, फॅन्सी साडी आहे एकदम. रोजची बॉर्डर दिला आणि पानाची डिझाईन आहे. साडीचे कलर चार्ट तुम्ही बघू शकता. 1 2 3 4 5 6, ऑरेंज, ग्रीन, पिंक आहे, येलो कलर आहे, ग्रीन कलर आहे आणि लाईट पिंक आहे.
दोन.
1 2 3 4 5 6, 6 कलरचा चार्ट आहे. अतिशय सुंदर. 175 रुपये फक्त साडीची किंमत असणार आहे. पटापट स्क्रीनशॉट मारा. डेली यूजच्या हिशोबाने पण तुम्हाला असं उन्हाळ्याच्या हिशोबाने लाईट वेट रेडी टू वेअरसाठी एकदम मस्त आणि हलकी फुलकी साडी आहे. ते काही दिदींना पाहिजे त्यांनी स्क्रीनशॉट काढून टाका, साडी तुम्हाला पोच भेटून जाईल. नेक्स्ट आपला पॅटर्न स्टोन वर्क मधला, आपण अतिशय सुंदर कलर मधला आहे.
मार्बल एकदम लाईट वेट कपडे आहेत, स्टोनवर केलेले साडीवर पूर्ण. साडीचा फोटो बघू शकता तुम्ही. कपडा पण तुम्ही असा पार्टीवेअर कपडा आहे, एकदम फुगणार नाही काही नाही, एकदम कापून टोचून स्मूथ एकदम साडी अशी. स्टोनवर्क साई दाखव एकदम जवळून त्यांना स्टोनवर्क कसं येणार त्या पद्धतीचं बघू शकता तुम्ही कशा प्रकारे स्टोनवर्क येणार आहे. साडीच्या पूर्ण साडीला बुट्टी येणार आहे स्टोनवर्कची आणि बॉर्डरला पण स्टोनवर्क पूर्ण येणार आहे साडीला. साडीची किंमत असणार आहे 750 रुपये. 750 रुपयाची साडीची किंमत आहे. आणि साडीचे कलर चार्ट पण तुम्हाला मी दाखवणार आहे, बघू शकता साडीचे कलर चार्ट. डार्क मोरपंखी कलर आहे, सेकंड कलर असणार आहे रेड कलर आहे. कलर तुम्हाला असं कॅरी बॅग मधून नाही दिसणार, बाहेर काढून ग्रीन कलर एकदम मस्त आणि मस्त ग्रीन कलर आहे बघा.
बाहेर काढा म्हणजे कलर दाखवतो.
आणि वाव, सगळ्यात आवडता ब्लॅक होती साडी एकदम. साडी वजनास एकदम हलकी. कलर चार्ट पूर्ण दाखवतोय. हा मरून आहे, हा रेड कलर आहे. 6 कलर चार्ट आहे, रेड राणी, मरून, ब्लॅक, मोरपंखी आणि ग्रीन कलर. 6 कलर चार्ट आहे. ज्या ताईंना तिथे पाहिजे त्यांनी स्क्रीनशॉट मारा, ऑनलाईन टाका. किंमत तर राहणार आहे फक्त 750 रुपये. पोच भेटणार आहे तुम्हाला 750 रुपये. आपला जो डिस्प्लेला नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती फोनपे गुगल पे करा तुम्ही, तुम्हाला कुरिअर 3-4 दिवसात पोच होणार आहे. ओके, ज्यांना पाहिजे त्यांनी मी परत एकदा कलर चार्ट दाखवून देतोय, स्क्रीनशॉट मारा ज्यांना बी पाहिजे असेल. एकदम अतिशय सुंदर साड्यांचा एकदम कलर चार्ट आहे. सध्या लग्न कार्याला तुम्हाला जर जड साड्या ज्यांना नको असेल, लाईट वेट साड्या आहे, एकदम मस्त आणि स्वस्त. ऑनलाईनला ही साडी 1000-1200, आपल्याकडे फक्त 750 रुपयात तुम्हाला पोच मिळणार आहे. पुढचा एक कॅटलॉग दाखवतो तुम्हाला.
या
हो, मस्त वांगी कलर आहे. लग्न कार्यात याच्यात त्याच्यात जास्त चांगला वांगी कलर. साडीचा कपडा पण स्मूथ आहे, स्मूथ कपडा आहे, कडक नाही काही नाही. दोन्ही बाजूने तिला बॉर्डर ब्रॉकेट. आपण आपल्या शॉपमध्ये एकदा दाखवला होता हा पॅटर्न, पण त्याचा कपडा थोडा कसं आहे, हा स्मूथ कपडा आहे एकदम. पदर बघू शकता तुम्ही, पदरला पण सुंदर डिझाईन आहे.
ही जी येणार आहे ना ती गोल्डन बुट्टी येणार आहे पूर्ण साडीला. ब्रॉकेट, एक ब्रॉकेट, कॉन्ट्रास्ट पदर, खालच्या बाजूने मोठी ब्रॉकेट आहे आणि खाली छोटी ब्रॉकेट दिली. साडीचा रेट असणार आहे 600 रुपये. 600 आणि 600 रुपये, फक्त 600 रुपयाचा रेट आहे साडीचा. ज्यांना पाहिजे त्यांनी पटापट स्क्रीनशॉट मारा. कलर मला टाक, कलर चार्ट तुम्हाला दाखवून देतोय. पैठणी कलर आहे पहिला, हा रामा कलर आहे, डार्क मोरपंखी आहे. साईडला जवळून दाखव रे शूटिंग जरा. बुट्टी बघू शकता तुम्ही, ग्रीन कलर आहे. कलर चार्ट सगळे सुंदर आहे एकदम. नेव्ही ब्ल्यू हा पण एकदम सुंदर कलर आहे. हा जो कलर आहे लाईट ग्रीन आहे आणि हा जो कलर आहे डार्क ग्रीन आहे. ज्यांना डार्क ग्रीन पाहिजे त्यांनी डार्क ग्रीनचा स्क्रीनशॉट टाका, ज्यांना लाईट ग्रीन पाहिजे त्यांनी लाईट ग्रीनचा स्क्रीनशॉट टाका. साडी बघू शकता. पटापट स्क्रीनशॉट मारा, आम्हाला टाका, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर तुमच्यापर्यंत साडी पोहोचेल. कलर चार्ट दाखवून दिसायचं पूर्ण, परत एकदा कलर चार्ट दाखवून दे पूर्ण. आज मिसेस पण आलेले आहे जोडीला.